सुषमा अंधारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुषमाताई, Raj Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट होतीये, कसं पाहता या भेटीकडे?
हे बघा, ज्या मुलाखतीमध्ये सन्माननीय मनसे प्रमुख म्हणाले की महाराष्ट्र हितापेक्षा माझा इगो मोठा नाहीये, हरकत नाही, त्याला सकारात्मक प्रतिसाद माझ्या पक्षप्रमुखांनी दिला. आम्ही त्याच्यावर पुढे अगदी 2 पावलं काय, आम्ही 10 पावले पुढे निघालेलो आहोत. परंतु याचा अर्थ असा नाही की ते आम्हाला बाउंड आहे किंवा ते आम्हाला बांधील आहे. त्यांनी कुणाला भेटावं, कुणाकडे जावं, कुणाशी चर्चा करावी, हा सर्वस्वी त्यांचा प्रश्न आहे. त्याच्यावर आमचं बंधन असण्याचं काही कारण नाहीये. तर त्यांनी निर्णय घ्यायचा आहे की त्यांना महाराष्ट्र हितासाठी विचार करणाऱ्या लोकांच्या सोबतच्या हातमिळवणी करायची आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गुजरातला पळवणाऱ्यांच्या सोबत करायची आहे, हा सर्वस्वी त्यांचा प्रश्न आहे. त्यावर आमचं काही म्हणणं असायचं काही कारणच नाही.
अगदी, पण सुषमाताई, एकीकडे युतीच्या चर्चा सुरू असतानाच, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray युतीच्या चर्चा सुरू असतानाच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि दोन्ही नेते, दुसरीकडे संजय राऊत हे देखील सकारात्मक आहेत, सकारात्मक पत्रकार परिषद त्यांच्या होत असतानाच Raj Thackeray यांची भेट होणं हे तुमच्यासाठी किती धक्कादायक आहे किंवा मग तुम्हाला ह्या भेटीबद्दल काय वाटतंय?
नाही नाही, अजिबात काही धक्कादायक वगैरे असं काही नाही. हे राजकारण आहे. No one is untouchable here. राजकारणात कोणी स्पृश्य अस्पृश्य नसतो. त्यामुळे त्यांना फक्त त्यांनी ते ठरवायचं आहे की मुलाखतीत ते काय म्हणाले होते की महाराष्ट्र हितासाठी मी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायला तयार आहे, आणि त्यावर ते किती ठाम असणार आहे हे फक्त महाराष्ट्र बघत राहील. बाकी ते आम्हाला काही बांधील आहे किंवा आमच्यावर बंधन आहे असं काहीच नाही. ते बंधन टाकण्याचं आम्ही काही कारण सुद्धा नाही.
अगदी Raj Thackeray यांच्या या भेटीमुळे पुन्हा एकदा एक नवीन ट्विस्ट निर्माण झाला असं वाटतंय, कारण राज ठाकरेंच्या भूमिका आणि त्या भूमिकांवरून वेळोवेळी तुम्ही देखील टीका केलेली आहे. विरोधक नेहमी टीका करतात की Raj Thackeray भूमिका बदलतात आणि ह्या सगळ्या युतीच्या चर्चा सुरू असताना Raj Thackeray मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतात.
मी माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे. बाकीची उत्तर मला वाटते आपण मनसेकडून घेतलेली फक्त चांगली असेल. Thank you.
अगदी धन्यवाद सुषमाताई आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.